नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे वर्षा. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि येणारा परवा दिवशी पहिलाच गुरुवार आहे. तर सर्वांना फांद्या आणायच्या असतात गुरुवारसाठी. तर आपण यावर्षी काय करायचं आहे, जर कुणाकडं फांद्या नसतील मिळत तर त्यांनी काय करायचं आहे, दूधवाला तरी असतोच त्याला सांगायचं किंवा मार्केट घेऊन येतात त्यांना सांगितले तरी पण. तर आम्ही तमिळनाडूमध्ये राहतो, तर आम्ही इथं फळवाल्या आजीसनी सांगितलेलं आहे. तर त्या दरवर्षी बघा फांद्या घेऊन येतात आणि भरपूर महिला आहेत इथं, तर सर्वांना फांद्या पुरतात. अशामुळे काय होतं, त्यांना पण फायदा होतो आणि आपली पूजा पण छान होते. तर आपणाला असं वाटत नाही आपली एक फांदी राहिली असं नाही वाटत का, तर त्या सर्व फांद्या घेऊन येतात आणि सर्वांची छान अशी पूजा होते. तर तुम्ही पण अशा अशा पद्धतीने सर्वांना म्हणजे जिथं भेटत नसेल तिथं दूधवाल्याला किंवा फळवाली आजींना किंवा मार्केटमध्ये सांगितलं तरी त्या घेऊन येतात. तर बघा इथं मी शिवलेल्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला दाखवत आहे आणि मला खूप आवडलेलं आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर बघा मी शिळ्या चपात्या राहिल्यात त्याच्यापासून त्याला फोडणी देणार आहे. तर कशा प्रकारे बघा तेल गरम झालेलं आहे आणि मोहरी टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे, कढीपत्ता आणि शेंगदाणे आणि कांदा, ढोबळी मिरची छान असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तमिळनाडूमध्ये बघा कुत्तू भरोटा म्हणून केला जातो, म्हणजे मैद्याचा चपातीचा केला जातो. तर मी आपल्या राहिलेल्या शिळ्या चपातीपासून बनवलेला आहे. तर ढोबळी मिरची म्हणजे भोंगी मिरची पण भाजून घ्यायची आहे छान अशी. आणि मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत चपातीचा, जास्त बारीक चुरा नाही करायचा. आणि खायला खूप टेस्टी लागतं. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी ही रेसिपी. तर छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत. थोडंसं नमक टाकायचं म्हणजे पटकन भाजलं जातं. याच्यात गाजर, त्यानंतर फ्लावर असं सर्व व्हेजिटेबल भाज्या तुम्हाला ज्या आवडतात त्या घालायच्या आणि छान लागतं खायला. तर इथं माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी घातलेलं आहे. त्यानंतर हिंग थोडंसं घातलेलं आहे.
तर भाजत आलेलं आहे. अजून एक 2-4 मिनटं आपण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला कलर येईपर्यंत. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर पण चांगलं असं परतून घ्यायचं आहे 1-2-4 मिनटं. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे, तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे लाल तिखट. चवीनुसार नमक घालायचं आहे. त्यानंतर आपण केलेली भाजी घालून घ्यायचं आहे. बघा इथं मी तर माझ्याकडे इथं हुलग्याची भाजी कालवण होतं ते घातलेलं आहे मी. तुम्ही मटकीचं किंवा बटाट्याचं पण घातले तरी चालतं, असं काही नाही. तर इथं लाल तिखट घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घालून घ्यायचं आहे. तर लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. बघा याच्यात तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घाला. छान असं परतून घ्यायचं आहे लाल तिखट घातल्यानंतर, म्हणजे चांगलं मिक्स होतं. त्यानंतर तुम्ही जी कोणती भाजी केलेली आहे म्हणजे कालवण ते त्याच्यात मिक्स करायचं आहे. तर मी इथं हुलग्याचं कालवण केलेलं आहे. आमच्याकडं कालवण म्हटलं जातं किंवा भाजी, कोणताही शब्द वापरला जातो. तुम्ही बटाट्याचं, मटकीचं असं कशाचं पण घातलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे चपातीचे तुकडे केलेले घालून घ्यायचे आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. तर लाल तिखट घातल्यामुळे कलर बघा खूप छान आलेला आहे आणि खायला पण एकदम झणझणीत, का तर आपण ह्याच्यात लाल तिखट वापरलेले आहे आणि कालवण पण ॲड केलेलं आहे, त्यामुळे मस्तच लागणार आहे खायला. बघा जेवढं झणझणीत असेल तेवढं मस्त लागतं खायला.
आणि गरम गरमच खायचं आहे, गार झाल्यानंतर हे घट्ट येतं, त्यामुळे गरम आहे तव्यातून काढून पटकन खायला घ्यायचं आहे. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर हे मैद्याचं इथं तमिळनाडूमध्ये केले जातं, त्याला कोत्तू भरोटा असं म्हटलं जातं. तर मी इथं चपातीच्या शिळ्या चपातीचं केलेलं आहे आणि खायला खूप छान लागणार आहे. तर चला बघूया आपण कसं लागतंय टेस्ट करून. दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे बघा. तर शिळ्या चपातीपासून पौष्टिक असा नाश्ता इथं तयार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी छान अशी पूजा करून घ्या. तर याच्यासोबत बघा दही घ्यायचं आहे आपल्याला, तुम्हाला आवडत नसेल तर नका घेऊ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.